तर हा दोडक्याचा पहिलाच तोडा आहे आणि रानात काम करणाऱ्या आमच्या बायकांना मी आवर्जून आज सांगितलं की दोडके कुणी तोडू नका, मी तोडणार आहे. कारण हे दोडके लावलेत पण मीच आणि तोडते पण पहिल्यांदा मीच. पहिला पगार मिळाल्यावर जेवढं खुश झालते ना तेवढी खुश आहे मी आज. असं स्वतः लावलेली भाजी स्वतः तोडून खायला कसलं भारी वाटतं. त्यासाठी खरं ना शेती केली पाहिजे आणि ती पण आवडीनं केली पाहिजे. एक नंबरच. जरा थोडी भीती वाटते ब्लेडनं तोडताना. मस्त पाऊस पडतोय वा. चवळी केली होती आम्ही आणि चवळीमध्ये बऱ्याच ठिकाणी गॅप पडला होता. मग तो गॅप भरून काढण्यासाठी काय लावायचं म्हणून आम्ही लावला दोडका, कारण दोडक्याचं बी घरात शिल्लक होतं. मध्ये मध्ये काकडी पण आली आहे, छान काकडी आली आहे. मस्त वाटतंय ना. चवळी तोडून गेल्यात बायका, खास दोडके माझ्यासाठी मी ठेवले तोडायचे. ते सुख घ्यायचं होतं पहिलं पीक तोडताना कसं मज्जा येते. ऐक काय बायका भारी भारी शब्द वापरतात. एक झाड असतं, एका झाडाला काहीतरी आलेलं असतं, ते तोडताना लिहितात हार्वेस्टिंग. आमचं हार्वेस्टिंग बघा. एक झाड लावलं, त्या झाडाला जर काय आलं तर किती माणसांना आनंद होतो. आज तर मी शेतात लावलंय आणि त्या शेतात लावलेल्या पिकाला जर असं आलं असेल तर काय तोडताना मजा येत असेल मला. आहा बाई ग दोडकीवाली मी, सांगा दोडके घे.